नमस्कार मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचे स्वागत आहे तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया कधी तुमच्यासोबत असं होतं का की सकाळी उठल्यानंतर वाटतं की सगळं शरीर थकून गेलंय आतून एक जडपणा अजिबशी थकवा आणि अंगात अजिबात उठण्याचं बळच नाही असं वाटतं पाय हातांमध्ये ताकद वाटत नाही चालताना अन अनभिलंडाल वाटतं आळस चढलेला असतो आणि मनात येतं की फक्त अंथरुणातच होऊन राहावं काहीच करू नये कधी असं वाटतं का की शरीराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये थोडंसं दुखतंय राह मसमध्ये ताण वाटतो सांधे वाटतात आणि अंगात हलकासा कट कड़, कडकपणा जाणवतो जर हे सगळं तुम्ही वारंवार अनुभवत असाल तर ते सामान्य थकवा म्हणून दुर्लक्ष करू नका कारण हे शरीराच्या आतून येणाऱ्या कमजोरीचं मोठं लक्षण असू शकतं आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे यासाठी तुम्हाला ना कोणतं महागडं औषध घ्यावं लागेल ना कुठल्या तरी क्लिष्ट उपचारांची गरज भासेल ना परदेशी टॉनिकची शक्ती आणि ऊर्जा मिळवण्यासाठी तुमच्या घरातच दोन अशा गोष्टी आहेत अगदी स्वस्त सहज मिळणाऱ्या पण प्रभाव मात्र अपलातून जर या दोन गोष्टी योग्य वेळेस आणि योग्य पद्धतीने रोज घेतल्या तर शरीर परत एकदा ताजंतवानं मजबूत आणि ऊर्जावान वाटायला लागतं या दोघांची खासियत म्हणजे दिसायला साध्यासुध्या असल्या तरी त्यांचा परिणाम एखाद्या महागड्या ट्रीटमेंटपेक्षा कमी नाही तुमचं वय चाळीस असो पन्नास असो किंवा साठ असो सत्तरपेक्षा जास्त असो या दोन गोष्टी शरीरात पुन्हा एकदा तीच ताकद आणि उत्साह भरतात जी कधी पंचवीस तिसाव्या वर्षी असायची या गोष्टी आतून शरीराला ऊर्जा देतात पचन सुधारतात रक्त शुद्ध करतात नसा स्नायू पुन्हा सक्रिय करतात जेव्हा तुम्ही या गोष्टी ठरवलेल्या वेळेला आणि योग्य पद्धतीने घेणं सुरू करता तेव्हा तुम्हाला जाणवायला लागतं की दररोज तुमचं शरीर आणखी बडकट तीव्र आणि सक्रिय होतं या गोष्टी केवळ थकवा आणि अशक्तपणा दूर करत नाहीत तर शरीरात दडून बसलेल्या जुन्या तक्रारीही हळूहळू बाहेर यायला लागतात ज्यामुळे शरीरात साचलेली जुनी घाण म्हणजे टॉक्सिन्स तीही नैसर्गिकरित्या बाहेर पडते अवयवांना परत ताजेपणा मिळतो आणि जे पोषणद्रव्य आधी मिळालं मिळालं नव्हतं त्याची भरपाई ही हळूहळू होऊ लागते आता तुमच्या मनात प्रश्न येऊ शकतो की शेवटी या दोन गोष्टी नेमक्या कोणत्या आहेत आणि त्या कशा व केव्हा घ्याव्यात याच सविस्तर उत्तर पुढे या व्हिडिओमध्ये मिळणार आहे म्हणून शेवटपर्यंत लक्षपूर्वक व्हिडिओ पहा मी या दोन्ही गोष्टी एक एक करून पूर्णपणे स्पष्ट करणार आहे जेणेकरून तुम्ही तुमचं आरोग्य पुन्हा एकदा आधीसारखं बनवू शकाल माझ्या प्रिय मित्रांनो ही माहिती फक्त स्वतपूर्ती न ठेवता आपल्या कुटुंबात मित्रपरिवारात ओळखीच्या लोकांमध्ये नक्की शेअर करा जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल तर चला पाहूया ती गोष्ट कोणती आहे आणि ती कशी आणि केव्हा वापरायची ही पहिली गोष्ट म्हणजे शेंगदाणे होय मित्रांनो तोच शेंगदाणा जो आपण लहानपणापासून खात आलो हो। आहोत आणि ज्याला इंग्रजीत ग्राउंडनट किंवा पिनच म्हणतात तो बाजारात वेगवेगळ्या प्रकारात रंगात आकारात सहज मिळतो पण तो घेणं न घेणं म्हणजे काहीही घेणं नाही लक्षात ठेवा देशी आणि लहान आकाराचा शेंगदाणा सगळं सगळ्यात जास्त फायदेशीर मानला जातो आता कदाचित तुम्हाला वाटेल शेंगदाण्यासारखी स्वस्त स्वस्त गोष्ट आणि बदाम काजू किंवा अक्रोडपेक्षा जास्त उपयोगी ठरेल पण सत्य हे आहे की जर तुम्ही शेंगदाण्याचे सेवन ठराविक प्रमाणात योग्य वेळेस आणि नियमित सुरू केले तर ते तुमच्यासाठी एक जबरदस्त आणि किफायतशीर टॉनिक बनवू शकतं आता बघूया की शेंगदाणा तुमच्या शरीरावर नेमका काय परिणाम करतो चला आता सुरुवात करूया आपल्या शरीराच्या हाडांपासून जर तुमच्या गुडघ्यामध्ये सतत दुखत असेल कमरेत कडकपणा असतो दात ठिसूळ झाले आहेत किंवा हाडांमधून नेहमी कणक आवाज येतो तर लक्षात घ्या तुमच्या शरीरात कॅल्शियमची कमतरता निर्माण झाली आहे आणि ही कमतरता भरून काढण्यासाठी शेंगदाणे खूपच उपयोगी ठरू शकतात कारण त्यामध्ये भरपूर नैसर्गिक कॅल्शियम असते जे हाडांना आतून बळकट करते इतकेच नाही तर शेंगदाण्यात मॅग्नेशियमही भरपूर प्रमाणात असते जे शरीरात कॅल्शियम नीट शोषलं जावं यासाठी खूप खूप महत्त्वाचं असतं म्हणजेच आता तुम्हाला वेगळं महागडं मॅग्नेशियम सप्लिमेंट घेण्याची गरजच नाही मॅग्नेशियम फक्त हाडांसाठीच नाही तर आपल्या नसा न्यूरॉन्स आणि संपूर्ण मज्जा संस्थेसाठी नर्वस सिस्टम अत्यावश्यक असतं जर तुम्हाला हातपाय झिणजिणीत होणं अशक्तपणा थर थरथर किंवा बधिरपणा जाणवत असेल तर समजून घ्या की तुमच्या नर्वस सिस्टीममध्ये अशक्तपणा आला आहे अशा वेळेस शेंगदाणे खाणं हे एक अत्यंत सोपं स्वस्त आणि प्रभावी घरगुती उपाय ठरतो जर तुमचे हातपाय वारंवार बधीर होतात अंगाला हलकासा झटका जट, लागतो स्नायूंमध्ये दुखणं किंवा चालताना अंगात एक अजब सनसनाटी वाटते तर हे संकेत असतात की तुमचे न्यूरॉन्स कमकुवत झाले आहेत याशिवाय जर हात थरथरतात वस्तू उचलताना कंपन वाटते लक्ष लागत नाही केस गळत आहेत किंवा डोळ्यांची दृष्टीही कम कमी होऊ लागली आहे तर हे सगळं शरीरात जीवनसत्व आणि खनिजांची कमतरता असल्याचे लक्षण असते शेंगदाण्यात व्हिटॅमिन बी एक बी स, स आणि व्हिटॅमिन ए चांगल्या प्रमाणात असतात जे या सर्व समस्या दूर करण्यासाठी मदत करतात व्हिटॅमिन ए हे एक अतिशय प्रभावी अँटीऑक्सिडेंट आहे जे शरीरातले फ्री रेडिकल्स नष्ट करतो त्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या डाग मुरूम कमी होतात आणि त्वचेला आणि पेशींना नवा ताजेपणा मिळतो याच्याबरोबर शेंगदाणा झिंक फायबर लोह हो, आयर्न पोटॅशियम हेल्दी फॅट्स आणि प्रोटीन हे सगळे पोषणद्रवे भरपूर असतात जे शरीराची कार्यप्रणाली संतुलित ठेवतात हे तुमचं पचनशक्ती सुधारतात आणि शरीराला आतून बडकटी देतात म्हणूनच जर तुम्हाला अन्न नीट पचत नसेल गॅस होत असेल अपचन किंवा बद्धकोष्ठतेची तक्रार नेहमी राहत असेल तर शेंगदाण्याचे सेवन हे तुमच्यासाठी एकदम योग्य आणि फायदेशीर उपाय आहे आता तुम्ही विचार करत असाल हे सगळं कधी आणि कसं घ्यायचं किती प्रमाणात घ्यावं पण त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट शेंगदाण्याबरोबर एक दुसरी गोष्ट आहे जी त्याच्या प्रभावाला दुप्पट करते आणि ती देखील कोणती महाग वस्तू नाही ती गोष्ट ना म्हणजे मनुका होय मित्रांनो तीच मनुका जी आपण वाळवलेलं द्राक्ष म्हणून ओळखतो ही मनुका वेगवेगळ्या रंगात आणि प्रकारात येते काहीजण फिकट पिवळ्या मनुकांचा सामान्य म्हणतात तर काही लोक गडद रंगाची थोडी मोठी आणि थोडी महाग मनक्का या नावाने ओळखतात पण जर तुमच्या घरी कुठलीही साधी मनुका असेल तरी तिचा वापर सुरू करा कारण तीसुद्धा एखाद्या औषधा इतकी उपयोगी आहे आता पुढे मी सांगणार आहे की शेंगदाणे आणि मनुका नेमकी कधी आणि किती प्रमाणात घ्यायची पण त्याआधी हे लक्षात घ्या मनुका हे आरोग्यासाठी किती जबरदस्त फायदेशीर आहे जर तुम्हाला रोज मनात ताण डोकं भरलेलं वाटणं किंवा छोट्या गोष्टींवर सतत विचार चालू राहणं झोप न लागणं अशा तक्रारी असतील तर तुमच्या शरीरात हार्मोन्सचा समतोल बिघडलेला असतो अशावेळी मनुका हे अमृतासारखं काम करतो मनुक्यामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं जे हृदयाच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे जर तुम्ही दररोज मनुका ठराविक वेळेला खाल्ले तर तुमचं हृदय बळकट राहतं आणि हृदयाशी संबंधित आजार जसं की ब्लॉकेज उच्च रक्तदाब आणि हार्ट अटॅक यांसारख्या समस्या दूर राहतात मनुका शरीरात पोषण तत्वांची कमतरता भरून काढते आणि विशेषतः जे लोक वारंवार बद्धकोष्ठतेने त्रासलेले असतात त्यांच्यासाठी मनुका खरंच एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नाही मनुका पचनक्रिये सुधारते आणि ती गोडसर लागते म्हणून खाणंही सोपं वाटतं जर तुम्हाला वारंवार पोटात गॅस होतो छातीत जडजड होते पोट जड वाटतं कधी कधी दातांमध्येही ताण जाणवतो तर अशा सगळ्या त्रासांमध्ये मनुका खूपच आराम देतो कधीकधी रात्री झोपताना पोटातलं आमलं ॲसिड गळ्यापर्यंत येतो आणि त्यामुळे सकाळी तोंडाची चव खराब वाटते ही सगळी लक्षणे गॅसमुळे होतात आणि अशा वेळेससुद्धा मनुका उपयोगी ठरते त्याचबरोबर मनुका रक्त वाढवण्यास मदत करते पण साखर वाढवत नाही म्हणूनच डायबिटीस असणाऱ्यांसाठीही ती एक सुरक्षित पर्याय आहे हाय ब्लड प्रेशर असलेल्यांनीही ती फायदा देते मनुका खेस घनदाट आणि चमकदार बनवते आणि चेहऱ्यावर उजळपणा आणते कारण तिच्यात असतात भरपूर खनिज आणि जीवनसत्व आणि केसांसाठी अतिशय आवश्यक असतात आता महत्त्वाचा प्रश्न हे मनुका आणि शेंगदाणे कधी आणि कसे खायचे अनेक लोकांना याची योग्य पद्धत माहीत नसते म्हणून त्यांना पूर्ण फायदा मिळत नाही तर पहिलं लक्षात घ्या जर तुम्हाला नेहमी अन अनजड वाटतं थोडं चाललं की थकवा येतो सांधे आखडतात स्नायूंमध्ये ताण जाणवतो तर हा उपाय तुमच्यासाठी एकदम योग्य आहे शेंगदाण्याचं प्रमाण ठरवायचं अगदी सोपं आहे जिथं शेंगदाणे तुमच्या एका मुठीत मावतील तितके प्रमाण पुरेसे आहे तुम्ही लहान असाल मोठे असाल वयोवृद्ध असाल प्रत्येकाने आपल्या मुठीनुसारच माप घ्यायचं मग एका वाटीत ते शेंगदाणे टाका आता मनुक्यांबद्दल दहा ते अकरा मनुके रोज पुरेसे मानले जातात ते फक्त स्वच्छ पाण्याने धुवून रात्री एका वाटीत पाण्यात भिजवून ठेवा त्याचवेळी शेंगदाणेसुद्धा पाण्यात टाका जेव्हा ही दोन्ही भिजतात तेव्हा त्यामधील पोषण ॲक्टिव्ह होतं आणि शरीरात लगेचच परिणाम दिसू लागतो त्यातले विटॅमिन्स आणि मिनरल्स सकाळी खाल्ल्यानंतर लगेच काम करू लागतात सकाळी उठल्यावर सर्वात आधी ही भिजवलेली मनुका आणि शेंगदाणे हळूहळू चावून खा किंवा मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून वाटून मग अजून थोडं पाणी घालून ते ग्लासभर पिऊ शकता हवं असेल तर शेंगदाण्याची साल काढून टाकू शकता पण नाही काढली तरी चालतं हे सगळं तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि आवडीनुसार करू शकता वाटून पिणं नको असेल तर हे सॅलडमध्ये टाकूनसुद्धा खाऊ शकता पण जर तुम्ही हे रोज नियमितपणे योग्य प्रमाणात घेतलं तर शरीरात अफाट ताकद येते रोजचा थकवा दूर होतो नसांमधील अडथळे नाहीसे होतात झोप लागते आणि तणाव अस्वस्थपणा हळूहळू कमी होतो पचनशक्ती सुधारते आणि पोट व्यवस्थित असलं की शरीरातील नव्वद टक्के त्रास आपोआपच दूर होतात वय वाढलं की शरीरातला प्रोटीन कमी होऊ लागतो आणि लघवी करताना जर त्यात पांढरं फेसासारखं काही दिसत असेल तर तो प्रोटीन बाहेर जातो याचा स्पष्ट संकेत असतो जेव्हा शरीरात प्रोटीन कमी होतं तेव्हा स्नायूंना अशक्तपणा जाणवतो आणि ही समस्या वृद्धांमध्ये जास्त आढळते म्हणूनच शेंगदाणे आणि मनुका यांचा हा घरगुती उपाय खूप प्रभावी मानला जातो हे केवळ स्नायूंना बळकटी देत नाही तर पूर्ण शरीराला आतून ताकदही मिळवून देतो तसंच शरीरात प्रोटीनची कमतरता असेल तर तीही हळूहळू भरून निघते सगळ्यात खास म्हणजे हा उपाय एकदम सोपा स्वस्त आणि प्रभावी आहे कोणताही माणूस कोणत्याही वयात हा उपाय सहज पाळू शकतो आणि त्याचा जबरदस्त फायदा घेऊ शकतो म्हणून अजिबात वाट न पाहता आजपासूनच याला तुमच्या रोजच्या सवयींमध्ये सामावून घ्या आणि स्वतःवर विश्वास ठेवा काही दिवसातच याचे परिणाम तुमचे शरीर तुम्हाला सांगेल आणखी एक विनंती मला नक्की कळवा की तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून पाहत आहात आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि हो रोज थोडं चालणं आणि हलका फुलका व्यायाम करणं अजिबात विसरू नका थोडी हालचाल थोडा श्वासाचा व्यायाम यानेच बदल घडतो जर तुम्हाला हवं असेल तर मी यावर एक अतिरिक्त व्हिडिओ बनवू शकते ज्यात मी सविस्तर सांगेन की स्नायूंना आणखी बळकट कसं करावं जेणेकरून शरीरात कधीही कमजोरी जाणवू नये तर मग उशीर न करता आजपासूनच सुरुवात करा शरीराची काळजी घ्या आणि नेहमी आनंदी रहा धन्यवाद